अनुभव ऐकवतो, ऐका जरा. खैरनार साहेब, आपण जे म्हणतोय राजकारणीच याला जबाबदार आहेत, राजकारण्यांमुळे पोलीस अधिकारी काम करू शकत नाहीत, कॉर्पोरेशनचे अधिकारी काम करू शकत नाही. तुम्ही त्या काळामध्ये दाऊदच्या इमारतीवर हातोडा चालवलात, काय अनुभव होता राजकारण्यांचा, बड्या नेत्यांचा, सांगून टाका.
मी सांगितलं ना की दाऊद इब्राहिम सारख्या लोकांना जे देशाचे दुश्मन आहेत त्यांना वाचवण्यासाठी, त्यांना प्रोटेक्शन देण्यासाठी, त्यांची अनधिकृत बांधकामं तुटू नये म्हणून माझ्यावर हॅरॅसमेंट तर झालीच, कहर झाला, निलंबित केलं गेलं आणि निलंबनाने सुद्धा शासन प्रशासनाची हे इच्छा पूर्ण झाली नाही, त्यांनी मला डिसमिस केलं, घरी पाठवलं. तर म्हणजे एखाद्या, आणि हेच नाही, आणखी थोडंसं मला परवानगी दिली तर एकोणीसशे पंच्याऐंशी साली हे बांधकामं बऱ्याच दिवसापासून चालू आहेत. एकोणीसशे पंच्याऐंशी साली मुख्यमंत्री त्यावेळचे वसंतदादा पाटील यांचा मुलगा त्याने हॉटेल एका बिल्डरकडनं मिळवलं, फुकटात मिळवलं असणार, आणि त्या हॉटेलचं त्याचं समाधान झालं नाही म्हणजे वाढवा वाढीव बांधकाम केलं.
मला असं वाटतं माहीममध्ये
हा माहीममध्ये स्टेपिन अनधिकृत बांधकाम वाढवलं, त्याच्यावर मी नोटीस कारवाई केली. तर ह्या मुख्यमंत्र्याने अनेक लोकांना सांगितलं, म्हणजे आमदारांनी येऊन मला सांगितलं की बाबा तुझं फार धोकादायक झालेलं आहे, मुख्यमंत्री असं म्हणतोय. ह्या गोष्टी सोडून देऊया. एक दिवस बाळासाहेब ठाकरेंनी स्वतः मला घरी बोलवलं, आग्रह करून घरी गेलो. चर्चा काय करतायत, खैरनार काल मला मुख्यमंत्र्यांनी बंगल्यावर बोलवून घेतलं होतं, त्यांनी मला असे असे आदेश दिलेले आहेत, त्यांचं म्हणणं आहे की तू एक खालच्या जातीचा मनुष्य आहे आणि म्हणून हे सगळे तोडफोडची कारवाई करतो आहेस आणि तर तुला ठाकरे म्हणाले हा, आणि जर तुला थांबवलं नाही तर समाजामध्ये दंगे होतील, अराजकता माजेल, म्हणून तर देश समाजामध्ये शांतता ठेवण्यासाठी खैरनारना मारणं आवश्यक आहे.
असं बाळासाहेब ठाकरे तुम्हाला म्हणाले.
आणि खैरला मारू कोण शकतो आहे मुंबईमध्ये? केवळ बाळासाहेब ठाकरे एकटेच असे आहेत की जे खैरनारचा काटा काढू शकतील आणि म्हणून तुम्ही मी जबाबदारी तुम्हाला देतो आहे. बाळासाहेब म्हणतात की मुख्यमंत्र्यांनी मला हे पण सांगितलं आहे, जर मी हे काम केलं नाही तर माझी शिवसेना पार्टी आता आता कुठे वरती यायला लागली आहे ती ओ नेस्तनाबूत करून टाकतील. त्यामुळे मला माझी पार्टी वाचवण्यासाठी खैरनार तुम्ही चांगले अधिकारी आहेत, इमानदार आहेत, काम करताय चांगलं, मला आवडतं आहे, पण मी तुम्हाला वाचवू शकणार नाही. आणि त्यानंतर थोड्याच दिवसांनी माझ्यावर माझ्या कार्यालयामध्ये रिव्हॉल्व्हरच्या गोळ्या चालल्यात आणि ब हत्यारं घेऊन लोक माझ्या क ऑफिसमध्ये घुसून मला मारायला आले. ती गोळी लागली, मेलो नाही, ती गोष्ट वेगळी आहे. म्हणजे राजकीय लोक कुठल्या थराला जातील, कुठल्या पार्टीशी त्यांना काही बंधन घेणं देणं नाही, एक कोण काँग्रेसचा तर दुसरा शिवसेनेचा, पण हे सगळे एकत्र येतात मला मारण्यासाठी. आणि माझा गुन्हा काय? दाऊद सारख्या भयानक टोळीच्या अनधिकृत बांधकामावर कारवाई केली.
म्हणजे राज्यातले बडे बडे नेते सुद्धा यामध्ये आहेत. बाळासाहेब ठाकरे आज याला उत्तर द्यायला नाहीत, शिवसेनेचा प्रवक्ता नाही, खैरनार काय म्हणतात त्याला उत्तर द्यायला ते असते तर बरं झालं असतं, पण हा खैरनारांचा व्यक्तिगत अनुभव आहे.
हो.
मला शेवटी जायचं आहे चंद्रशेखर प्रभू तुमच्याकडे. चंद्रशेखर प्रभू, यावर उपाय काय आहे? कारण हे